नमस्कार. अशोक मामा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, अशोक मामांच्या घरात पल्लवीचे आई-वडील आलेले असतात. त्यावेळेला अशोक मामा खूपच खुश असतात, त्यांना खूप बरं वाटत असतं. पण तेवढ्यात संयमी, इरा आणि ईशान तिघंही आपल्या बॅगा घेऊन बाहेर आलेले असतात आणि संयमी मोठ्याने ओरडतात, आजी आजोबा चला, तुम्ही आम्हाला न्यायला आलात ना? तेव्हा पल्लवीची आई बोलते, कुठे जायचं आहे? तेव्हा संयमी बोलते, कुठे जायचं आहे म्हणजे? तुम्ही तर आम्हाला न्यायला आलात म्हणून तर आम्ही आलोय, चला आपण निघूया ना. तेव्हा पल्लवीचे आईवडील बोलतात, नाही बाळांनो, आम्ही तुला न्यायला नाही आलो, तुम्हाला आता इथेच राहायचं आहे. खरं तर आम्हाला या मुंबईच्या गर्दीमध्ये राहायचं नव्हतं, म्हणून तर आम्ही हे सर्व सोडून गावाला जायचं ठरवलं आणि गावाला कोकणात राहायचं ठरवलं आणि म्हणूनच आम्ही तिकडे राहतोय. अगं ते छोटंसं घर आहे, त्या घरात तुम्हाला नाही राहता येणार, तुम्हाला तिथे जमणार नाही. तुम्हाला कधी सुट्ट्या वगैरे लागल्या की तुम्ही तिथे नक्की या, पण आता मात्र तुम्हाला इथेच राहावं लागेल. तेव्हा संयमी बोलते, तुम्ही काय बोलताय, आम्ही इथेच राहायचं? इथे राहणं म्हणजे जरा कठीणच आहे, कसं राहायचं आम्ही इथे? त्यावेळेला अशोक मामा बोलतात, काही कठीण नाही, तुम्हाला आता इथेच राहावं लागणार आणि तुम्ही आता आमच्यासोबत इथेच राहायचं, कुठेही जायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, काही झालं तरी हे घर तुमचं आहे. मी तुम्हाला खूप वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, तुमचंच घर आहे हे, त्यामुळे तुम्ही इथे हक्काने राहायचं. तुम्हाला इथे राहायला आवडेल का? पण त्यावेळेला ते तिन्ही नातवंड काहीच बोलत नाहीत आणि ते तिथून शांतपणे निघून गेलेले असतात. ते बघून अशोक मामांना खूपच वाईट वाटतं. इकडे ईश्वर काका अनिशला समजवत असतात. ते म्हणत असतात, अनिश मला कळतंय, पण मुलांना अशोकजवळच राहू देत. त्यावेळेला अनिश बोलतो, काय मुलांना अशोक बाबांजवळ? शक्य नाही, कारण त्या जेलमध्ये मुलं राहू शकत नाही, त्यांना नाही जमणार. तेव्हा ईश्वर काका बोलतात, तू असं का बोलतोस? तेव्हा अनिश बोलतो, मी आणि दादा त्या जेलमध्ये राहिलोय, पण त्यांच्यापासून कधी सुटका होईल असं आम्हाला झालंय. आता मुलांना त्या जेलमध्ये मी नाही राहून देऊ शकत. तेव्हा ईश्वर काका बोलतात, मान्य आहे, तेव्हाचा अशोक वेगळा होता, पण आताचा अशोक खूपच वेगळा आहे, त्यामुळे तुम्ही प्लीज असा विचार करू नका. अशोक खूप बदललाय, मुलांच्या बाबतीत खूपच हळवा आहे, मुलांना तो नीट प्रकारे सांभाळू शकतो. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अनिश अशोक मामांच्या घरी आलेला असतो आणि तो दरवाजातूनच विचारतो, आत येऊ का? अशोक मामा काहीच बोलत नाहीत म्हणून तो आत येतो आणि तो अशोक मामांना बोलतो, दरवाजा उघडा होता म्हणून आलो.
तेव्हा अशोक मामा बोलतात, काहीच नाही, बरं झालं आलास तो, मला बोलायचं होतं तुझ्याशी. त्यावेळेला अनिश बोलतो, मुलं काय करतायत? मी मुलांसाठी इथे आलोय. मुलं कुठे आहेत, झोपली का? तेव्हा अशोक मामा बोलतात, अच्छा, म्हणजे 2 ते 3 दिवसानंतर तुला मुलांची आठवण झाली तर मुलं झोपलेत. तेव्हा अनिश बोलतो, काय मुलं झोपले? या गर्दीत सुद्धा मुलं झोपू शकतात याची मला खात्री नव्हती हो, पण बरं झालं तुम्ही सांगितलं ते, पण मुलं झोपली नसणार, ती तळमळत असणार. तेव्हा अशोक मामा बोलतात, तुला कितीही काही वाटत असलं तरीसुद्धा मलासुद्धा माझ्या नातवंडाची काळजी आहे. पल्लवीची आई आहे त्यांच्यासोबत. तेव्हा अनिश बोलतो, काय काकू आल्यात? तेवढ्यात मात्र पल्लवीची आई आलेली असते आणि पल्लवीची आई अनिशला बघून बोलते, अनिश. तेव्हा अनिश पल्लवीच्या आईजवळ जातो आणि बोलतो, काकू कशा आहात तुम्ही, तुम्ही कधी आलात? तेव्हा पल्लवीची आई बोलते, हे काय आत्ताच आलो आम्ही. तेव्हा अनिश विचारतो, मुलं झोपली का? तेव्हा लगेच पल्लवीची आई बोलते, हो, झोपत नव्हती पण झोपली, झोप लागले त्यांना. तेव्हा अनिश बोलतो, काकू तुम्ही कशा आहात? तेव्हा पल्लवीची आई बोलते, मुलांसमोर रडता येत नाही, मुलांसमोर अश्रू थांबवून ठेवावेसे लागतात, पण आता मात्र मन भरून रडावंसं वाटतंय. अरे कशी असणार मी, पोटचा गोळा गेलाय माझा. तेव्हा अनिश बोलतो, काकू तुम्ही अजिबात काळजी करू नका, भैरवी कधी येणार आहे? तेव्हा पल्लवीची आई बोलते, भैरवी तिचं खूपच कामाच्या बाबतीत काम आहे आणि खरं सांगायचं तर तिच्या कामात काहीतरी प्रॉब्लेमसुद्धा आहे, म्हणून तिला आता यायला जमणार नाही. तिच्या कानावरती सगळ्या गोष्टी घातल्यात, ती लवकरात लवकर इकडे येईल. ती आली की सगळं काही व्यवस्थित होईल, तिलासुद्धा मुलांची काळजी वाटते. तेव्हा अनिश बोलतो, काकू मी येतो, आणि तो लगेच निघत असतो. त्याच वेळेला पल्लवीची आई बोलते, अनिश जरा थांबा, आणि ती अशोकरावांजवळ जाते. अशोक मामांना बोलते, अशोकराव खरं तर दुबईतली सगळी कामं झाली, पण दुबईच्या घरात ज्या काही वस्तू होत्या त्या आम्ही इकडे पाठवलेल्या आहेत, तेच तुम्हाला सांगायचं राहिलं होतं, त्या उद्या सकाळी इथे वस्तू येतील. तेव्हा अशोक मामा हात जोडतात आणि म्हणतात, तुमचे आभार कसे मानावेत तेच मला समजत नाही, पण खूप बरं वाटलं तुम्ही आम्हाला मदत केलीत. खरं तर तुमच्या मनस्थितीचा सुद्धा विचार करायला पाहिजे. तेव्हा लगेच पल्लवीची आई बोलते, अशोकराव अहो तुम्ही काय बोलताय, तुम्ही कोणत्या परिस्थितीतून जाताय हे सुद्धा आम्हाला माहिती आहे. आणि तेवढ्यात अनिश निघत असतो. त्याच वेळेला अशोकराव बोलतात, अनिश मला तुझ्याशी बोलायचं आहे, थांब. तेव्हा अनिश थांबतो आणि पल्लवीची आई आत जाते. इकडे किचनमध्ये पल्लवीचे बाबा पाणी पित असतात. त्याच वेळेला पल्लवीची आई तिथे आलेली असते. पल्लवीची आई पल्लवीच्या बाबांना बोलते, अहो अनिश आलाय. त्यावेळेला पल्लवीचे बाबा बोलतात, काय अनिश आलाय, थांब मी जाऊन भेटतो. तेव्हा पल्लवीची आई बोलते, नाही तुम्ही नका जाऊ, थांबा, कारण बाप लेकांमध्ये आता खूप मोठं भांडण होणार असं वाटतंय. इथे बाप लेक एकमेकांचे चेहरेसुद्धा बघत नाही. तेव्हा पल्लवीचे बाबा बोलतात, काय बोलतेस तू, तू त्यांच्या घरात राहतेस आणि त्यांना असं बोलतेस, हे बरोबर नाही. तेव्हा मात्र पल्लवीची आई बोलते, तुम्हाला माहिती आहे ना मी का बोलते ती, मला खूपच भीती वाटायला लागले. इकडे अशोक मामा अनिशला बोलतात, अनिश मला तुझ्याशी खूप काही बोलायचं आहे. खरं तर मुलांना इथे राहायचं नाही हे मला त्यांच्या डोळ्यात दिसतंय. तेव्हा अनिश बोलतो, मुलांना इथे राहायचं नाही की मुलं तुम्हाला इथे नको आहेत? तेव्हा अशोक मामा बोलतात, असं काही नाही, मी मुलांना प्रश्न विचारला तेव्हा मुलांनी काहीच उत्तर दिलं नाही, म्हणून माझं असं म्हणणं आहे, तू जर का इथे 2 दिवस आठवडाभर येऊन राहिलास तर मुलांनासुद्धा विरंगुळा होईल. तेव्हा अनिश बोलतो, ठीक आहे, विचार करतो, आणि तो तिथून निघून जातो. त्यावेळेला अशोक मामा बोलतात, विचार करतो, आता यात काय विचार करायचा. इकडे सकाळी सकाळी देसाई आणि ट्युशनवाले शिक्षक दोघंही मिळून गप्पा मारत असतात. त्याच वेळेला देसाई म्हणतात, खरं सांगू का, आता नोकरी करून खूप कंटाळा आला. रोज सकाळी उठा, नोकरीवर जा, ती जॉब करा, कामं करा आणि घरात या, आणि घरात आल्यानंतर या कटकटी असतातच. त्यावेळेला लगेच ते ट्युशनवाले म्हणतात, अहो त्यापेक्षा तुम्ही ट्युशन घ्या ना देसाई, तुम्ही जर का ट्युशन घेतलं तर बरं होईल, कारण तुमच्या शेजारी माझगावकरसारखे शेजारीसुद्धा नाही रोज उठून कटकटी करायला. तेव्हा लगेच देसाई बोलतात, बरं झालं हो त्या माझगावकरांचा विषय काढलात, अहो 2 ते 3 दिवस झाले त्या माझगावकरांचं नक्की काय झालंय? तेव्हा लगेच ते ट्युशनवाले म्हणतात, तुम्हाला माहिती नाही का, तो दुबईमध्ये त्यांचा मुलगा राहायचा आणि त्यांची सून, अहो त्यांचा ॲक्सिडेंटमध्ये अपघात झाला आणि मग ते जीव गेला ना त्यांचा. तेव्हा मात्र देसाई म्हणतात, अरे बापरे, खरंच खूप वाईट झालं, म्हणजे ही 3 मुलं त्यांची आहेत तर आता ही 3 मुलं त्यांच्याजवळ राहणार तर. इकडे फुलराणी प्रज्ञाला म्हणत असते, हे बघ तू आहे ना हेल्मेट आहे ना तुझ्याजवळच ठेव, मुलं आलेत ना त्यामुळे खूप उशीर होऊ शकतो, संध्याकाळी मी येताना तुला सांगेन. आणि फुलराणी येत असते. तेवढ्यात मात्र देसाई आणि त्यांचं बोलणं फुलराणीच्या कानावरती पडतं. देसाई म्हणतात, कमाल आहे खरंच, आता ह्या मुलांची काही खरं नाही, पण तुम्ही गेला होतात का त्यांच्या इथे सांत्वन करायला? तेव्हा ते बोलतात, काय बोलताय तुम्ही देसाई, अहो जरा बोलताना तरी विचार करा, अहो त्या वाघाच्या गुहेत कोण जाईल, जर का त्या वाघाच्या गुहेत गेलं ना तर तो माझाच अपमान करेल. त्याच वेळेला देसाई म्हणतात, सातपुते त्यापेक्षा आपण एक काम करूया, आपण फळ्यावरती लिहूया भावपूर्ण श्रद्धांजली. मला तर त्या बिचाऱ्या मुलांचंच वाईट वाटतंय, त्या मुलांचं आता काय होईल तेच कळत नाही. तेव्हा लगेच फुलराणी बोलते, त्याची काळजी तुम्ही नका करू, मी आहे ना. अहो तुम्हाला तर उलट त्याचा अभिमान वाटायला पाहिजे. अहो खरंच कमाल आहे त्या माणसाची, त्या पोरांचं काय वाईट होणार नाही, या वयात सुद्धा तो आपल्या 3-3 नातवंडाची जबाबदारी घ्यायला तयार आहे. अहो असा आजा मिळायला सुद्धा नशीब लागतं.
हे ऐकून मात्र चांगलाच धक्का देसाईंना बसलेला असतो. इकडे फुलराणी माजगावकरांच्या घराजवळ येते आणि दारावरची बेल वाजवते. अशोक मामा दरवाजा उघडतात. दरवाजा उघडल्यानंतर फुलराणीला समोर बघून अशोक मामाला धक्का बसतो. अशोक मामा बोलतात, तू का आलीस? तू तर काल काम सोडून गेली होतीस ना, मग तुला यायची गरज काय? तेव्हा लगेच फुलराणी बोलते, खरं तर मी येणारच नव्हते, माझी इच्छासुद्धा नव्हती यायची, पण काय करणार, मुलांच्या काळजीने मी आले. आणि ते लगेच आत जात असते. तेव्हा ते म्हणतात, तुला मुलांची काळजी करायची गरज नाही. तेव्हा फुलराणी बोलते, अच्छा, मुलांची काळजी करायची गरज नाही तर कोण करणार होतं? तेव्हा लगेच अशोक मामा बोलतात, मी केलं असतं माझ्या मुलांचं सगळं. तेव्हा फुलराणी हसते आणि कामाला लागते. तेवढ्यात तिथे अनिश आलेला असतो आणि अनिश बोलतो, फुलराणी माझ्यासाठी चहा कर आणि ते ही चहा 3 चमचे साखर टाक. तेव्हा अशोक मामा बोलतात, ईश्वरच्या इथं चहा भेटला नाही वाटतं म्हणून घर सापडलं. तेव्हा लगेच फुलराणी बोलते, तुमच्यासाठी सुद्धा बिनसाखरेचा चहा करते. तेव्हा लगेच अनिश बोलतो, माझ्या कपात मात्र 3 चमचे साखर टाक आणि एक काम कर, चहा आहे ना मुलांच्याच रूममध्ये पाठव, कारण इथे बसून जर का चहा प्यायलो ना तर खूपच मोठा धक्का बसेल. आणि खरं सांगायचं तर इथे बसून चहा किती गोड असला तरीसुद्धा कडवटच लागेल. तेव्हा अशोक मामांना खूपच वाईट वाटतं. तेवढ्यात तिथे संयमी आणि इरा आलेले असतात. आपल्या अनिश काकाला बघून त्यांना खूपच आनंद होतो. अनिशला ते मिठी मारतात. अनिशने छान अशी कॅडबरी आणलेली असती, ते कॅडबरी ती त्यांना देतो. तेव्हा मात्र संयमी आणि इरा खूपच खुश होतात. त्याच वेळेला अशोक मामा बोलतात, माझ्या घरात सकाळी सकाळी कॅडबरी खाल्लेली मला आवडणार नाही, इथे आणून चॉकलेट ठेवा. तेव्हा त्या दोघीही तिथे आणून चॉकलेट ठेवतात. त्याच वेळेला लगेच इरा जोरात चॉकलेट आपटते. इकडे इरा, संयमी त्यांच्या रूममध्ये आलेले असतात. त्याच वेळेला अनिश बोलतो, काय गं, तुम्हाला दोघींना ती कॅडबरी लगेच काय ठेवायची गरज होती? काही एक गरज नव्हती तुम्हाला तिथे ठेवायची. ते बोलले आणि तुम्ही ठेवलीत. त्यावेळेला संयमी बोलते, असं काही नाही, ते बोलले म्हणून आम्ही ठेवली नाही आणि तशी करायची आम्हाला गरजच नव्हती. उलट मम्मा आम्हाला प्रत्येक वेळेला सांगायची सकाळी सकाळी उठून चॉकलेट खायचं नाही आणि तिचीच ही गोष्ट आम्ही पाळत होतो. मम्माला आम्हाला दुखवायचं नव्हतं म्हणूनच आम्ही ते चॉकलेट तिथे ठेवलं. तेवढ्यात तिथे ईशांत आलेला असतो. ईशांत टॉवेलवरती आलेला असतो. तेव्हा मात्र संयमी मोठ्याने ओरडते, ईशांत तुला किती वेळा सांगितलंय पटकन कपडे करायचे. अनिशला बघून तो खूपच खुश होतो आणि तो बोलतो, अनिश काका चल आपण दोघं जण फुटबॉल खेळायला जाऊया, चल ना चल ना. तेव्हा लगेच ईशांतला अनिश बोलतो, अरे जाऊया, कोण नाही बोलतोय, पण कपडे तर कर, कपडे केल्यानंतरच आपण जाऊ शकतो ना. तेव्हा मात्र लगेच ईशांत बोलतो हो, आणि तो स्वतःची बॅग बेडवरती ठेवतो आणि तो कपडे करत असतो. तेव्हा मात्र अनिशला खूप वाईट वाटतं. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अनिश फुलराणीला विचारत असतो, काय गं, बाबांनी अजून मुलांसाठी एक कबडसुद्धा मागितलं नाही का? तेव्हा फुलराणी बोलते, हो ते मला बोलले होते मला ऑनलाईन शिकव, पण मलाच वेळ भेटला नाही. तेव्हा लगेच अनिश बोलतो, किती सांभाळून घेणार आहेस त्यांना? त्यांना सांभाळून घ्यायची काही एक गरज नाही. ते कसे आहेत मला चांगलंच माहिती आहे, त्यामुळे तू असा विचारच करू नकोस. आणि खरं सांगू का फुलराणी, मला तुझीच कमाल वाटते. तू त्यांना प्रत्येक वेळेला का सांभाळून घेतेस? त्यांचं चुकतं तरीसुद्धा तू मान्यच करत नाहीस. असं नको ना करूस फुलराणी, मला तुझी ही गोष्ट आवडलेली नाही. त्यावेळेला लगेच फुलराणी बोलते, माणूस कसाही असला तरी तो खूपच चांगला आहे. इकडे दुबईवरून सामान आलेलं असतं आणि ते सामान ठेवायला काही लोकं आलेली असतात. तेव्हा मात्र अशोक मामा त्यांना सांगत असतात, सामान अगदी हळू ठेवा, सामान अजिबात अजिबात काही होता कामा नये, दुबईचं सामान आहे ना, नाजूक नाजूक आहे, त्यामुळे अलगद ठेवा. आणि त्यांना ते पैसे देतात तेव्हा ते पैसे ते मोजत असतात. तेव्हा अशोक मामा बोलतात, पैसे काय मोजायचे, पैसे मोजायची काही एक गरज नाही. खरं सांगायचं तर हे सामान माझ्या मुलाचं आहे, त्यामुळे मी तुम्हाला देतोय ना तेवढे घ्या आणि जा. आणि ते तिथून निघून जातात. ती माणसं गेल्यानंतर अशोक मामा त्यातला एक बॉक्स उघडतात. बॉक्स उघडल्यानंतर त्याच्यामध्ये एक फ्रेम भेटते, छान असं चित्र काढलेलं असतं. दुबईमध्ये अमितने जे चित्र काढलेलं असतं ते चित्र असतं. खिडकीच्या मागे बसलेला मुलगा तो वाकून बघत असतो. तेव्हा मात्र अशोक मामांना ते चित्र बघून खूपच भारावल्यासारखं वाटतं. अशोक मामा खूपच खुश होतात. ते चित्र बघितल्यानंतर त्यांना त्यांच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं आणि ते म्हणत असतात, माझं चुकलं का काही? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अशोक मामांची शिस्त म्हणजे शिस्त हे बरोबर आहे, पण थोडंसं लहान मुलांच्या कलेप्रमाणे सुद्धा घ्यायला पाहिजे का? आपल्या मुलांची स्वप्नसुद्धा त्यांनी समजून घेतली पाहिजेत का? जर का त्यांनी समजून घेतली असती तर कदाचित आज अमित आणि पल्लवी त्यांच्यासोबत असते, असं नाही का वाटत? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.